वक्तृत्वाची शिदोरी मोरे सरांच्याकडून मी समय सूचकता आणि वेळ, मोरे सर बरोबर 7 म्हणजे 7ला या ठिकाणी शाळेमध्ये उपस्थित असायचे, कसलंही काही असो. आणि त्यांचं एक चाल असायचं, एकाच ठेक्यावरती ते सायकल चालवायचे आणि त्याच ठेक्यावरती इथे यायचे. दुसरी गोष्ट, त्यांचं एक दुसरा गुण म्हणजे गणिताच्या बाबतीत कितीही अवघड गणित असू द्या, किती अवघड गणित, खरं तर मी माझ्या अख्ख्या आयुष्यामध्ये आणि माझ्या 17-18 वर्षाच्या नोकरीमध्ये इतका सहज सुलभ गणित शिकवणारा शिक्षक पाहिला नाही. अशा प्रकारचं सन्माननीय त्यांचं शिक्षणाच्या बाबतीत शिक्षण थोडं कमी असेल, परंतु त्यांची समजावून शिकवून देण्याची जी पद्धत आहे ती खरंच मला भावते. मी तुमच्यासारखं शिकवता येतंय का याचा मी प्रयत्न करत असतो. तसंच दुसरे सन्माननीय क्षीरसागर सर, माझा आता दादा एक मिनिटाचा वेळ आता मला पाडा येत नाही, कारण मला माहित आहे शिक्षक हा समोर उभा राहिला, दादाला पण माहित आहे शिक्षक समोर आला की तो काय टायमाचं बंधन पाळणार नाही. दादा आता मला खालनं काय टोचवणार नाही त्याची खात्री आहे मला. यानंतर क्षीरसागर सरांची एक दुसरी पद्धत होती की सर आले की अगोदर प्रश्न विचारायचे, प्रश्न विचारला की परत काय तासभर पुढे बोलायचं नाही, चुळबुळ करायचं नाही. अतिशय चांगली पद्धत. हा गुण मला त्यांचा आवडता. ज्यावेळी मी अडचणीत येतो त्यावेळी मी सरांची ती पद्धत अवलंबतो. पहिल्यांदा प्रश्न विचारतो. ज्यावेळी मोठमोठे कार्यक्रम असतात आपले शिक्षक, कारण समोर शिक्षक असले की शिक्षक कोणता प्रश्न विचारतो हे सांगता येत नाही, त्यावेळी मी मुद्दाम तुमची पद्धत अवलंबतो, त्यांना प्रश्न विचारतो आणि मग परत पुढचा कार्यक्रम मला बरोबर करायला सोपा जातो. सन्माननीय माने सरांचं इंग्रजीचं अतिशय चांगल्या प्रकारचं इंग्रजीचं ज्ञान माने सरांनी दिलं. तसंच सन्माननीय D K Kulkarni sir, यांचं सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं इंग्रजी त्यांनी आम्हाला शिकवले. सन्माननीय शिकलगार सर यांचं प्रशासनावरती वचक अतिशय जबरदस्त. स्वामी सर, आपण एकदा सहल, स्वामी सर कुठे गेले? बाहेर गेले. बरं, स्वामी सर ते आम्ही एकदा ते आपण सहलीला गेलो होतो, पण सहलीवरून मुलं सगळी इथंपर्यंत रात्री उशीर झाला, मला वाटतं भिकवडी का काहीतरी आपण गेलो होतो इकडं. ते सर माघारी आपण येईपर्यंत शिकलगार सर फरशीवरती बसले होते, त्या पायऱ्यावरती बसले होते आणि वाट बघत होते मुलं कधी येतात. म्हणजे एवढं विद्यार्थ्यांप्रती आत्मीयता त्यांची होती. मस्के सरांनी तर मराठी अतिशय चांगल्या प्रकारचं शिकवलं. गुजर सरांच्या बरोबर मला काम करण्याचाही योग लाभला. सन्माननीय गुजर सर आणि मी या ठिकाणी मी जवळजवळ 6 महिने वमाने सर, गुजर सर यांच्यासोबत मी काही दिवस काम केलं या ठिकाणी. अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्यांनी माझ्याकडून आणि त्यांच्यासोबत घडून आलं. त्याचप्रमाणे सलमाळी सर या ठिकाणी नाहीत, तेही अतिशय चांगल्या प्रकारचं त्यांनी शारीरिक शिक्षणाचं धडा आम्हाला शिकवलं. आता सगळ्यात महत्त्वाचं, जीवनामधला गुरु हा शाळेनंतरही कायम राहतो, त्याचं उदाहरण म्हणजे सन्माननीय सुभाष शिंदे.
खरं तर हा गुरु ते शाळेमध्ये पण होतं आणि शाळा संपल्यानंतर पण माझ्या पाठीमागं होतं. सरांनी एक महत्वाचा मला एक सल्ला दिला. मी या ठिकाणी 6 महिने कामाला होतो त्यावेळेस सर म्हणले, सोमा तुला मार्ग भरपूर आहेत, तू आता एक काम करायचं, तू जिल्हा परिषदमध्ये लागतोयस, तिथं तू जायचं. ठीक आहे म्हणलं दादा करू. मी मग त्यानंतर इकडेही केलं आणि मी जिल्हा परिषदमध्ये आणि अतिशय चांगल्या प्रकारचं मला खरं तर समाधानकारक काम करायची संधी त्या ठिकाणी मिळाली. माझ्या सर्व कलेला त्या ठिकाणी वाव मिळाले. माझा राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये म्हणजे जिल्ह्यामध्ये माझा प्रथम क्रमांक आहे व्हिडिओ निर्मितीमध्ये. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण स्पर्धेमध्ये पण मी सुद्धा राज्यापर्यंत पोहोचलो होतो. म्हणजे एवढं मला त्या ठिकाणी संधी मिळाली सन्माननीय दादांच्यामुळं. खरं तर सुभाष दादांनी मोलाचं सहकार्य केलं. त्याच्यानंतर दुसरा आणखीन दादाने एक सल्ला दिला, सोमा शेत पडलंय त्याचं काहीतरी कर. बर म्हटलं आता. पण नंतर 1-2 वर्ष गॅप दिला, कोरोनाच्या काळात संधी मिळाली. गेल्या वर्षी मी 1 एकरमध्ये 85 टन ऊसाचं उत्पादन काढलं. म्हणजे शेतकऱ्याला जमणार नाही अशा प्रकारचं उत्पादन, म्हणजे ती शेती करण्याची प्रेरणा माझ्या मुळातच नव्हती. मी शेतीपासून फार अलिप्त होतो, परंतु दादांनी सांगितलं असं असं करूया. खरं तर ह्या मंडळीनं खरं तर जीवनामध्ये शिक्षणामध्ये पण साथ दिली आणि नंतरच्या आयुष्यामध्येही साथ दिली. आम्ही तुमचा सदैव ऋणी आहेत. माळी सरांनी पण अतिशय चांगलं, डबराकोरे सरांचं जर मी मगाशी वाक्य तुम्हाला म्हणून दाखवलं की सगळं गाव पंढरपूरला पोहोचलं, तू अजून इथंच आहेस की, मग त्यांचा डायलॉग म्हणजे अतिशय बाबा तुझ्याकडे काम करायची कशी पद्धत आहे, अतिशय चांगल्या प्रकारचं. आता दुसरी गोष्ट, हे समोरची मंडळी खरं तर या गेट टुगेदरला जान आणली ती या मंडळींनी, मुलांनी मुलींनी. अतिशय चांगल्या प्रकारचं गेट टुगेदर, हे गेट टुगेदर कशा असावं याचं उत्तम उत्तम उदाहरण म्हणजे आपली ही बॅच आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं मोजकं आणि अतिशय व्यवस्थितपणे नियोजन, नियोजनाचा उत्तम नमुना पाहायचा असेल तर आमच्या ग्रुपवरती सर बघा, अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन. दियानं ही अतिशय, दियानं असेल, राजश्री असेल, सीमा असेल, यांनी खरं तर या गेट टुगेदरसाठी खूप मेहनत केली. सर, मुलांच्या पेक्षा मुलींचा उत्साह भरपूर होता. मुलं काय काय करणार, पैसा नाही होते काय होतं, पण गप बसायचे. पण मुली मात्र काय अगोदर गेट टुगेदर घेऊया. म्हणजे या मुलीने खरंच अतिशय जान आणली, अतिशय चांगलं मोलाचं योगदान दिलं. खरं तर ललिता शिंदेला मी खरं तर ओळखतच नव्हतो. आणि अनेक अशा मुली आहेत की आता बऱ्याच वेळा मी शाळेमध्ये असताना व्हायचं, पण आता बराच विसर पडला होता. आज आल्यानंतर तुमचं पाहता आलं, तुम्हाला बघता आलं, तुमच्या त्यानंतर तुमची ओळख झाली. आणि या आमच्या मुलांनी अतिशय प्रचंड मेहनत घेतली. खरं तर कसे गेले 4 दिवस, 4-5 दिवस श्रीकांतची बायको दररोज त्याला ओरडते.
आता श्रीकांतच राहू द्या, माझी पण बायको तशीच रडायला लागली. पण आता म्हणलं नाही काय करायचं, श्रीकांत असो, सचिन असो, आशिष असो, शंकर असो, शंकर एक दोन दिवस झाला, परंतु त्याला पण माहित आहे, कारण आपण काम करत असताना घरचं काम करत करत हे बाहेरचं आपण अतिशय चांगल्या प्रकारचं निभवलं, त्याबद्दल या सर्व मंडळींचं मी मनापासून आभार. तसेच जे आर्थिक सहकार्य केलं, खरं तर या तुम्हा जी आर्थिक देणगी दिली तुम्ही, त्यांच्या तुमच्या या देणगीमुळे हा कार्यक्रमाला खरं रूप साकारता आलं. तुम्ही केलेली प्रत्येक मागणी आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. बऱ्याच वेळा फोटो शूटिंग, आपण फोटोचा ते हे पण फ्रेम पण नव्हता, शेवटच्या क्षणी ती सुचवली गेली, पल्लवीने सांगितलं सोमा ते आपल्याला करायचं आहे. शेवटच्या क्षणी आम्ही ते किती पैसे जाऊ द्या, परंतु ते आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. मंडळीनो, काही चुकलं असेल, आमच्याकडून काही राहिलं असेल तर ते आम्हाला एक आमची चूक म्हणून माफ करा, परंतु तुमच्यासाठी, आपल्या ग्रुपसाठी, आपल्या सर्व शिक्षकासाठी जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न केला. कुणाचं नामोल्लेख राहिला असेल सत्कारामध्ये किंवा कशामध्ये आमच्याकडून एखादी चूक झाली असेल तर मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद.
आईवडिलांच्या आशीर्वादाने आणि सर्व शिक्षकांनी जे काही शिक्षण दिलं त्यातून आम्ही घडलो आणि आज जे या जीवनामध्ये आम्ही पूर्ण सफल आहोत हे सर्व सर तुमच्यामुळं आणि आईवडिलांच्या आशीर्वादामुळं. आम्ही आयुष्यभर सर तुमचे ऋणी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.
व्यासपीठ आणि इथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सांगण्याचं तात्पर्य की 2 वर्षापूर्वी म्हणजे गेट टुगेदरचं जे नियोजन करायचं होतं, मी, विनोद निकम आणि योगिता ठाकूर आणि दिया भारते कोलेने उल्लेख केला गेट टुगेदरचा, चांगली गोष्ट आहे. इथून पुढे बी माझी अपेक्षा आहे की आपण एक जर 5 वर्षानंतर जरी असा कार्यक्रम सगळीजण भेटलो तर जी काही सहकार्य लागल, तुम्ही जिथं हाक माराल तिथं मी उभा राहीन, एवढ्यापर्यंत मी नक्की साथ देईन. Thank you.
सर्वप्रथम हा कार्यक्रम ज्यावेळी अनाऊन्स झाला त्यावेळी मी एवढा एक्सायटेड होतो की ॲक्च्युली आमच्याही बॅचचा, मी जिथे 10वी केली कंप्लीट त्या बॅचचाही गेट टुगेदर लास्ट इयर झालं. परंतु तो जो उत्साह, म्हणजे खूप मोठ्या हॉटेलमध्ये आम्ही गेट टुगेदर केलं, पण तो इथं जो उत्साह होता, तिथं जो उत्साह होता तो जाणवला नाही. कारण मी सातवी, मी मगाशी डिस्कस करत होतो की लहानपणीच्या ज्या आठवणी राहतात त्या खूप ठळक राहतात. मी मगाशी सांगितले की मला सातवीपर्यंतच्या जेवढे काही माझे बॅचमेट आहेत त्यांच्या सगळ्यांची पूर्ण नावं पाठ आहेत अजून. म्हणजे मी पूर्ण नावं सांगू शकतो सगळ्यांची, म्हणजे सगळ्यांची नावं अजूनही पाठ आहेत. आणि लेंगरे जी हायस्कूल म्हणलं की कधीही जाताना इथून पास होताना एक जे नॉस्टेल्जिया म्हणतात ना, म्हणजे आता ते मला मराठी शब्द सॉरी मी सांगतो, तर नॉस्टेल्जिया कायम मी फील करत असतो हे दोन्ही शाळांच्या समोर, कारण ह्या शाळेनं बरंचसं घडवलं मला. Thank you, thanks a lot.
एकच मनोगत झाले.
बऱ्याच जणांचं कामाला प्राधान्य असते, बोलण्याला कमी असते. इथं मात्र उलट दिसतंय. ठीक आहे.
दिया भारतीनं मनोगत व्यक्त करावं. खरं तर या कार्यक्रमासाठी अथक मेहनत तिने घेतली.
तुमच्याकडून हे साथ आणि इथंपर्यंत आम्हाला आणून सोडल्याबद्दल, आम्हाला सगळ्यांची इच्छा आणि सगळ्यांचा मान राखायचा आणि सगळ्यांचं मनोगत व्यक्त करण्यापर्यंत तुम्ही बसून एवढी साथ दिली त्याच्याबद्दल मी आभारी आहे. आणि मुलांना आणि मुलींना सगळ्यांनी एकजुटीने आणि एक इच्छेनं आतापर्यंतचे जे व्हॉट्सअपवर आणि मेसेजवर जे साथ दिले नाही दिले तरीसुद्धा मी एक जीवाने सगळ्यांना इथंपर्यंत आणायचा प्रयत्न केला. त्या सगळ्यांना साथ दिल्याबद्दल, मुलींनी साथ दिल्याबद्दल सगळ्यांच्या आनंद होता की कधी आपण भेटू, हा रात्र कधी उजडेल, सकाळ कधी होईल, असे आम्ही उजडले एक एक रात्र. असे वाटत सरांना आणि मुला मुलींना भेटावंसं लय इच्छा होती आणि पार पडली. Thank you.
यानंतर
धन्यवाद सोमा. माननीय व्यासपीठ, आदरणीय कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझे सर्व आदरणीय शिक्षकवृंद, कर्मचारी वृंद आणि इथे जमलेले माझे सर्व मित्रमैत्रिणी, सहकारी. आणि आज मी कोणतीही अधिकारी नाही, अगदी सातवीतली एक विद्यार्थिनी आहे. आणि सगळ्यांनी भरपूर बोललेलं आहे. मला फक्त एवढंच सांगायचं सर की आता ज्या ठिकाणी ज्या वेळेवर आम्ही आहोत, जिथे काही कमी जास्त आम्ही यशस्वी आहोत, जे काही करतोय ते करण्यासाठी तुम्ही आम्हाला आत्तापर्यंत मार्गदर्शन दिलं, मदत केली. तर आमच्या सर्वांच्या वतीने यांना न विचारता मी ग्वाही देते. मी ही अपेक्षा करते की आमच्या पुढच्या भावी पिढीसाठी जे आता शाळेत शिकतायत त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, घडवण्यासाठी जर आपल्या शाळेला काही कशाची गरज लागली विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, तेही आम्हाला नक्की सांगा. जितका आमच्या परीने करता येईल तेवढं आम्ही नक्की मदत करू, ही ग्वाही देते. धन्यवाद सर.
सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व शिक्षक, माजी शिक्षक, आजी शिक्षक, स्वतः मी जाधव सर असतील आणि तुम्ही सर्व विद्यार्थी. खरं तर शाळेच्या भूतकाळात रमलाय अजून तुम्ही. मी वर्तमान आहे तुमचा सगळ्यांचा. तुम्ही भूतकाळामध्ये आहात, मी वर्तमान काळात आहे. एकामेकाकडे आपण पाहतो, मी वर्तमान काळ म्हणून तुमच्याकडे डोकावतो की भूतकाळात कसा होता, आणि हे पाहण्याचं काम मी आता सकाळपासून करतोय. सकाळी आल्या आल्या पहिल्यांदा ज्यावेळी तुमची मिरवणूक चालू झाली, गीत होतं गुरु परमात्मा परेश, खूप सुंदर गीत होतं. माझ्या माहितीनुसार ते संत एकनाथांचं होतं, शंकरा रागामध्ये होतं. खूप सुंदर गीत, त्यापासून सुरुवात झाली. फार वेळ न लावता शाळेच्या मुख्याध्यापकांचा जो तुमच्यासाठी संदेश होता, शालामातेकडे तुम्ही आलेला आहात जवळपास 25 वर्षातून, त्यांना उपस्थित स्वतः राहायचं होतं पण ते राहू शकले नाहीत. त्यांनी एक मेसेज तुमच्याकरता देव केलेला आहे, तो या ठिकाणी तुमच्यासमोर वाचून दाखवतोय. सर्वांना सस्नेह नमस्कार. आपले स्नेहपूर्व आग्रहाचे निमंत्रण मिळाले. आपल्या कार्यक्रमात सर्व विद्यार्थ्यांमध्ये सहभागी होऊन आनंद घ्यायला खूपच उत्सुकता आहे. तुम्हा सर्वांना एकत्र पाहून झालेला चेहऱ्यावरचा आनंद पाहायचा होता. तथापि संस्थेची कार्यालयीन मीटिंग असल्यामुळं मला लवकर हजर राहणे शक्य होणार नाही व त्या ठिकाणी संस्थेच्या मीटिंगकरता राहणे गरजेचे आहे. वेळेअभावी तुमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकत नाही याबद्दल मला दुःख होतोय. त्यासाठी मी स्वतः व्यक्तिशः दिलगिरी व्यक्त करतो. आपण शाळेसाठी विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित व्हावा म्हणून शाळेस झांज पदक दिलं. या सुखद क्षणाला शाळा सतत स्मरत राहील. त्याबद्दल मुख्याध्यापक या नात्यानं मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्या कार्यक्रमाला मनमुराद आनंद घ्यावा अशा शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हार्दिक अशा शुभेच्छा. धन्यवाद. आपलाच शाळेचा मुख्याध्यापक श्री सातपुते सर. धन्यवाद.
आदरणीय व्यासपीठ, त्यावेळचे असणारे माझे मित्र आणि मैत्रिणी, आजचे सुद्धा असणारे मित्र आणि मैत्रिणी, मला वाटतं माझा पहिला डायलॉग हाच असायचा की तुम्ही जोपर्यंत माझ्यातला शिक्षक जागा करत नाही तोपर्यंत मित्र आणि मैत्रिणी, शिक्षक जागा झाला की तुमचं काही खरं नाही. असो, अत्यंत शिस्तबद्ध, ज्याला आपण सकाळपासून थोडंसं सकाळी रात्री आम्ही नियोजन केलं होतं 7:30चं, पण उन्हाळ्यामुळं जास्त काळ झोप लागली असं म्हणावं लागेल, नाहीतर थोडासा डिले जरी झाला तरी कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि उठावदार झाला. याबद्दल संयोजकांचं पहिल्यांदा मी आभार मानतो. दुसरी गोष्ट अशी, आता मला संस्कृतचे इथं शिक्षक आहेत, त्यामुळं मला मी जे म्हणणार आहे ते कदाचित चुकेल किंवा बरोबर असेल. आलसस्य कुतः विद्या, अविद्यस्य कुतः धनम, अधनस्य कुतः मित्रम, अमित्रस्य कुतः सुखम. याचा मराठीमध्ये अर्थ असा आहे बघा, आळसानं विद्या प्राप्त होत नाही, म्हणजे आपल्याकडे असेल ज्ञानरूपी संपत्ती आपल्याकडे असेल तेव्हा आपल्याला मित्र जमा होतात. ते मित्र मग ते संपत्तीच्या लोभापायी असतील किंबहुना काहीतरी मिळते म्हणून असतील, ज्ञान मिळते म्हणून असतील. आणि जर अधिकाधिक मित्र प्राप्त झाले तर अधिकाधिक सुख आपल्याला प्राप्त होतं. म्हणून तुम्ही माझे मित्र आणि मैत्रिणी. जीवनामध्ये जर तुम्हाला काय मिळवायचं असेल तर अधिकाधिक मित्र मिळवा, मित्र मिळवा. मित्र आपल्या सुखदुःखाचा भागीदार असतो, भाऊ नसतो, मित्र असतो. मित्र हा आपल्या सुखदुःखाचा भागीदार असतो. आपण काही गोष्टी मित्राला शेअर करतो, भावाला बहिणीला शेअर करत नाही, हे त्याचं गमक आहे. त्यामुळं मित्र मिळवा. आता आशिषनं मगाशी जी खंत बोलून दाखवली गेली 25 वर्षामध्ये माझ्या क्लासमेट, मी तर म्हणतोय की पहिलीला कोण होतं जरा आठवा की, आपल्याबरोबर पहिलीला कोण होतं, दुसरीला कोण होतं, तिसरीला कोण होतं, बाकीचे गेले कुठं? 80-90 तर आपण आहे, मग 110 120 आकडा होता तुम्ही ज्या वेळेला पहिलीला होता त्यावेळेला, बाकीचे 30-40 त्यांना कदाचित गळती लागली असेल, तेही आठवा, तेही आपले मित्र आहेत. मित्र जमवा, सुख लाभेल. मित्राबरोबर शेअर करा सुख दुःख, सुख लाभेल. एवढीच या ठिकाणी मी तुम्हाला या निमित्तानं, म्हणजे जेणेकरून तुम्ही उद्यापासून कॉन्टॅक्ट इन राहाल, एकमेकाला समजून घ्याल आणि त्यामुळं तुमचा अधिकाधिक मित्रपरिवार वाढेल. आणि मित्रपरिवाराकडून चांगलं घ्या, चांगलं घ्या, वाईट काही घेऊ नका. हीच या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा व्यासपीठावरील सर्वांचं चर्चा भोगा लागलेल्या आहेत पाठीमागे चेहरा बघितल्यावर, तिथं तयारी झालेली आहे. यानंतर अध्यक्षीय मनोगत होईल आणि त्यानंतर आपण भोजनाचा आस्वाद घेणार आहोत. धन्यवाद.
मार्गदर्शक होता, याबद्दल आपला अतिशय मनपूर्वक असा आभार.
मला खरं वास्तविक पाहता म्हणजे उपस्थित राहता येत नाही, त्याचं कारण सोमाला बऱ्यापैकी माहीत आहे. माझा दिवस सकाळी 5:30ला चालू होतो. सकाळी 5:30ला मी तुम्हाला हॉटेलमध्ये दिसेल, सकाळी 6, 6:15ला शेतामध्ये कुठल्या तरी असेल, म्हणजे तिथनं दिवसाची सुरुवात होते. आणि कामाला मी पहिल्यांदा प्राधान्य दिलेलं आहे, तुम्ही द्यावं, इतरांनी तो आदर्श घ्यावा. कामानं मनुष्य मोठा होतो हे मी कृतीनं दाखवतोय आणि ती कृती मी सार्थ करण्यासाठी मी 24 तास म्हणले तरी मी स्वतःला बांधून घेतलंय, बाइंडिंग. मी विट्याला जातच नाही, काम एके काम. आणि त्यामुळं काही वेळेला आवर्जून इच्छा असून सुद्धा मला शाळेच्या कार्यक्रमाला सचिनला माहीत आहे, सचिननं 10-10 वेळा निरोप दिला असेल, उपस्थित राहता येत नाही. आज आता काल पाऊस झालेला आहे, हा एक प्लस पॉईंट झाला आहे माझ्या दृष्टीनं, अन्यथा लाईटच्या दिवशी तर मी तुम्हाला सापडणारच नाही कुठं.
आणि त्यात जितेंद्र पाटलांनी यांनी संपूर्ण दम दिला होता, जिथं असाल तिथं उचलून या म्हणून. आता वजन वाढले त्यामुळे उचलणं त्यांना शक्य नव्हतं, आपलं म्हणलं चालत जाऊया. ठीक आहे, पुन्हा एकदा धन्यवाद.
धन्यवाद. शिक्षित आहे, त्यानं MBA complete केलेला आहे आणि तो या एका नोकरीमध्ये एका कंपनीमध्ये उच्च पदावरती होता, पण तरीसुद्धा त्यानंतर व्यवसायाकडे वळला आणि व्यवसायामध्ये आपली भरभराट केली. आणि ज्यावेळेला गेट टुगेदरचा विषय निघाला त्यावेळेला त्यानं शाळेसाठी जे आपण भेट देणार आहोत ती माझं मी बघतो असं सांगितलं, तुम्ही काही काळजी करू नका. आणि त्यानं जवळजवळ 15,000 रुपये खर्च करून शाळेसाठी दान दिलेलं आहे. शाळेच्या वतीने मी त्याला आभार देतो आणि ग्रुपच्या वतीने मी त्याला धन्यवाद देतो की विकास, तुझी अशीच प्रगती होत राहो आणि तुझ्याकडून अशीच मदतीची अपेक्षा आहे. धन्यवाद. शंकर कनसे यानं चहाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था तर केलेलीच आहे, पण त्याचबरोबर गेला 8 दिवस तो आमच्याबरोबर पळतोय, म्हणजे हेही त्याचं विशेष योगदान आहे. म्हणजे फक्त दिलेलं नाही तर सहभागी सुद्धा आहे आणि संपूर्ण कार्यक्रम झाल्यानंतर सुद्धा तो आपल्यासाठी खास विशेष सहकार्य करणार आहे. धन्यवाद शंकर.
खरं तर सीमाच्या या उत्तुंग उत्साहामुळं हा कार्यक्रम साजरा झाला. तिच्या प्रेरणेमुळं बँड आणावा लागला, <laughs> दरबार बँड या ठिकाणी आणावं लागलं. असं व्यक्तिमत्व. सीमाचा सत्कार सन्माननीय शिंदे सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सीमामुळं खरं तर आपला ग्रुप जिवंत राहील असं म्हणायला हरकत नाही. कोणाचा मेसेज पडो अगर न पडो, पण सीमा मात्र ग्रुपवरती दररोज मेसेज टाकत असते आणि सर्वांना जागं करत असते. सीमानं ग्रुप कोणता केला. सीमा, तुझं मनापासून धन्यवाद आणि तुझ्या प्रयत्नामुळं हा गेट. धन्यवाद.
यानंतर ललिता शिंदे, ज्या आपण आपल्या सन्माननीय शिक्षकांना गिफ्ट दिले त्या सर्व मूर्ती ललिता शिंदे यांच्याकडून आपण दिलेले आहेत. त्यांच्या उदार देणगीबद्दल समस्त 1998-99ची बॅच त्यांची सदैव ऋणी असेल. सन्माननीय स्वामी सर यांना मी विनंती करतो की तिचं पुष्प देऊन स्वागत करावं.
खरं तर ललिता शिंदे हिचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तुझ्या भावना व्यक्त कर. अरे बोल ना. ललिता शिंदे यांनी शिक्षकांना जे गिफ्ट द्यायचं होतं, फक्त ते म्हणले की तुम्ही चॉईस करा, खर्च फक्त मला सांगा. असं उदार व्यक्तिमत्व आहे. आणि ललिता, असंच तुझ्या आयुष्यामध्ये तुझी प्रगती घडो आणि सत्कार्य तुझ्या हातून घडो. धन्यवाद.
यानंतर या कार्यक्रमासाठी सर्व शाली ज्या भेट दिलेल्या आहेत सर्व आपण शिक्षकांना, त्या सन्माननीय गिरीश बारटके यांच्याकडून आपण दिलेल्या होत्या. सन्माननीय घुगे सर यांना मी विनंती करतो की आपण गिरीशचं स्वागत करावं.
खरं तर गिरीश बारटके हा पडद्यामागचा सूत्रधार आहे. त्याला असा मान सन्मान अजिबात आवडत नाही. फक्त काम सांगा मला तुम्हाला काय करायचं आहे ते. गिरीश, तुझ्याकडून आम्ही भरपूर काम करून घेणार आहे, तू काळजी करू नको, फक्त तू असंच सहकार्य कर.
जेवायला वाट डबल.
धन्यवाद गिरीश. यानंतर
सन्माननीय गजेंद्र मोहिते यांच्याकडून कार्यक्रमासाठी लागणारे सर्व पुट्टे गजेंद्रने दिलेले आहेत. सन्माननीय गजेंद्र मोहिते यांचा सत्कार क्षीरसागर सर.
आपल्या बॅचचा उत्कृष्ट धावपटू गजेंद्र मोहिते, तर आता मुंबई पोलीसमध्ये आम्हाला अभिमान आहे गजू तुझा. तू देशसेवा करतोय, त्याचबरोबर समाजसेवाही करतोय, त्याचा व्यवसाय सुद्धा भरभराटीचा आहे. तुझ्या व्यवसायामध्ये अशीच प्रगती हो. धन्यवाद.
यानंतर आपण जे स्टेजचं डेकोरेशन पाहतोय, अतिशय उत्कृष्ट असं स्टेजचं डेकोरेशन आणि सर्व मांडणी, त्याचप्रमाणे रांगोळी, टेबल खुर्ची याच्यासाठी मोलाचं योगदान दिलं असं दातृत्व असणारे आणि या कार्यक्रमासाठी अतिशय मेहनत घेणारे सन्माननीय आशिष कोले यांचं या ठिकाणी सत्कार सन्माननीय मस्के सर यांच्या हस्ते होत आहे. खरं तर आशिषनं म्हणूनच नाव घेतलं,
म्हणून
आशिषनं खरं तर गेले 8 दिवस खूप मेहनत या कार्यक्रमासाठी घेतलेली आहे. आशिषचाही या ठिकाणी आपण सन्मान करत आहोत.
आशिष कोले हा उत्साही कार्यकर्ता पूर्वीपासून आहे. मस्के सरांचा आवडता विद्यार्थी आहे, कारण तो सतत मस्के सरांचं नाव त्याच्या तोंडामध्ये असतंय. आशिष, तू अत्यंत सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आमच्या लग्नात सुद्धा असं डेकोरेशन नव्हतं, पुढच्या कार्यक्रमाला सुद्धा असंच डेकोरेशन कर. यानंतर मी आपल्या सर्वांचे सहकार्य, ज्याच्या प्रयत्नातून ज्यांनी गेले 8 दिवस 10 दिवस आम्ही रात्रंदिवस झटतोय, याच्यामध्ये सोमनाथ शिंदे सरांचं फार मोठं योगदान आहे. या ठिकाणी सोमनाथ शिंदे आपला मित्र आहे. तर मी सर शिंदे सरांना विनंती करतो सुभाषदादा की आपण त्यांनी आज जे हलगी वाद्य आपण बघितलं ते हलगी वाद्याचा संपूर्ण खर्च हा सोमनाथ शिंदे सरांनी दिलेला आहे.
स्वच्छ दिलेला आहे आणि हलगीमुळं आपल्या कार्यक्रमाला खरंच शोभा आली. somnath shinde तुझं मानावं तेवढे आभार कमी आहे आणि नुसतं त्यानं सहकार्य केलं नाही तर झटलेलं आहे. रात्री 11-11 वाजेपर्यंत या ठिकाणी होता. फक्त फोन करेल तर आज आपण जे ही आखीव रेखीव रूपरेषा पाहतोय ते फक्त somnath shinde याच्यामुळे आपल्याला पाहायला मिळते. हा देखणा कार्यक्रम आपण पार पाडतोय, याच्यामध्ये somnath shinde सरांचं फार मोठं आणि मोलाचं योगदान आहे. सोमनाथ, तू असल्यामुळं आम्हाला फार मदत झाली, अन्यथा ही बाजू कोणीतरी उचलून धरावी लागली असती, तर तुझ्यामुळे कार्यक्रमामध्ये जान आली. धन्यवाद.
यानंतर खरं तर या गेट टुगेदरचे ज्या
आणि आज जे हलगी वाद्य आपण बघितलं ते हलगी वाद्याचा संपूर्ण खर्च हा somnath shinde सरांनी दिलेला आहे, स्वइच्छेने दिलेला आहे. आणि हलगीमुळं आपल्या कार्यक्रमाला खरंच शोभा आली. somnath shinde तुझं मानावं तेवढे आभार कमी आहे आणि नुसतं त्यानं सहकार्य केलं नाही तर झटलेलं आहे. रात्री 11-11 वाजेपर्यंत या ठिकाणी होता. फक्त फोन करेल तर आज आपण जे ही आखीव रेखीव रूपरेषा पाहतोय ते फक्त somnath shinde याच्यामुळे आपल्याला पाहायला मिळते. हा देखणा कार्यक्रम आपण पार पाडतोय, याच्यामध्ये somnath shinde सरांचं फार मोठं आणि मोलाचं योगदान आहे. सोमनाथ, तू असल्यामुळं आम्हाला फार मदत झाली, अन्यथा ही बाजू कोणीतरी उचलून धरावी लागली असती, तर तुझ्यामुळे कार्यक्रमामध्ये जान आली. धन्यवाद.
यानंतर खरं तर या गेट टुगेदरचे ज्या महादेव सावंत यांनी व्हिडिओ शूटिंगसाठी 8,000 रुपये आपल्याला दिलेले आहे. तसेच फंक्शन केकसाठी 3,000 रुपये असं अनमोल योगदान सन्माननीय महादेव सावंत यांनी केलेलं आहे. सन्माननीय होनमाने सर यांना विनंती करतो की महादेवाचा या ठिकाणी सत्कार करावा.
महादेव, जसा दिसण्यामध्ये रुबाब आहे तसा व्यक्तिमत्व सुद्धा तुझं रुबाबदारच आहे आणि हाच रुबाब आम्हाला पाहायचा होता. आणि त्यानं शेवटच्या क्षणी सांगितलं की मी तुम्हाला व्हिडिओसाठी 8,000 रुपये देतोय आणि जो आपल्याला नंतर केक कापायचा आहे, बिग फंक्शन केक, तो 3,000 रुपये त्याने स्वतः घेऊन आलेला आहे. महादेव, तुला मनापासून धन्यवाद. बॅचच्या वतीने तुझे मनापासून आभार.
यानंतर सन्माननीय जितेंद्र शिंदे या गेट टुगेदरसाठी 10,000 रुपयाची देणगी या व्यक्तिमत्वानं दिली. सन्माननीय जितेंद्र शिंदे खरं तर गेले अनेक दिवस या गेट टुगेदरसाठी जितेंद्र शिंदे शेठ यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. सन्माननीय मनेर गुरुजी यांच्या हस्ते त्यांचा आपण सत्कार संपन्न करत आहोत. जिथून खरं तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जान आणली आणि आपल्याला मोटिवेशन करण्याचं काम जितून केलंय. खरं तर हा गेट टुगेदर साकार होण्यासाठी मोलाचं योगदान जितूकडून आपल्याला मिळालेलं आहे. या जितूचा सत्कार या ठिकाणी होत आहे.
जितू सेठ दरबार बँड आपल्या प्रयत्नामुळे वाजलेला आहे आणि असा दरबार बँड प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वाजवू दे, म्हणजे असाच उत्साह आणि आनंद मिळू दे. धन्यवाद.
यानंतर सन्माननीय विजय कदम यांनी बॅनरसाठी 7,000 रुपयाची देणगी आपल्या या ग्रुपसाठी दिली. सन्माननीय माळी सर यांना मी विनंती करतो. बरं ठीक आहे, त्याचंही
आणि त्यानं सरप्राईज द्यायचं ठरवलेलं होतं तिथं आल्यानंतर ना, परंतु काही कारणामुळं त्याचं तिकीट काढलेलं होतं, पण काही कारणामुळे त्याला कॅन्सल करावं लागलं. आणि त्याचा फोन आला की मला यायची इच्छा आहे परंतु मी येऊ शकत नाही, तर तुम्हाला काय अपेक्षित आहे सांगा, कुठं कमी पडते तेवढं सांगा. तर आशिषनं सहज शब्द टाकला की मग बॅनर आपल्याला लावायचे आहेत आणि त्यासाठी एक 7,000 रुपये खर्च येतोय, घेऊन टाका. कुठलाही विचार न करता पटकन पैसे पाठवून दिले. खरं तो या ठिकाणी नाही आहे, पण त्याचं मनापासून आभार व्यक्त करणं हे आपलं कर्तव्य आहे. विजय कदमला आपण सर्वांनी शुभेच्छा देऊया. धन्यवाद.
यानंतर सन्माननीय दत्ता कदम व सन्माननीय बाळासाहेब कदम यांच्याकडून फोटोसाठी 5,000 रुपयाची देणगी आपल्याला या ठिकाणी आलेली आहे. सन्माननीय माळी सर यांना मी विनंती करतो सत्कार या ठिकाणी संपन्न करावा.
दत्ता कदम हे फौजी आहेत, आता सध्या सेवानिवृत्त आहेत, देशसेवा केलेली आहे, आता समाजसेवा करतायत, आपल्यासाठी नेहमी उपलब्ध आहेत. दत्ता, आम्हाला तुझा अभिमान आहे, तू देशसेवा केलेली आहे आणि आमच्या बरोबर आहेत, याबद्दल आम्ही धन्यवाद. यानंतर सर्वांना आनंदाची गोष्ट आहे, जे आतापर्यंत वाढदिवस होता सोमनाथ.